हातामध्ये जी काठी आहे ती खास बोकडाच्या पासून संरक्षणासाठी घेतली आहे. सगळी जात आहे.
चल या.
त्यांना सवय लावली ना तशी?
हा, सवय लागली यांना. चल या. दरवाजा उघडला की आज जाते सगळी पिल्लं.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपला एकदा आपल्या दर्शकांसाठी परिचय द्या की पूर्ण.
चल. नमस्कार, माझं नाव सुहास पाटील, मुक्काम पोस्ट बिटले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सर, आपला हा स्टार्टअप म्हणजे आपण जे शेळीपालन करताय ह्यामध्ये कुठली व्हरायटी आपण निवडली आहे आणि तीच का निवडली त्याबद्दल थोडी माहिती द्या.
आपण शेळीपालनामध्ये बोर ही जात निवडली आणि त्याच्या मागचं कारण तर बोर ही जात जी आहे का वेटसाठी एकदम परफेक्ट आहे. म्हणजे आपल्याला कमी कालावधीमध्ये एकदम जास्त वजन देणारी जर व्हरायटी असेल तर ती बोर आहे. आणि हे जे म्हणजे आजाराला वगैरे बळी पडत नाही, यासाठी आपण बोर ही जात निवडली. आणि बंदिस्तला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला 100% बंदिस्तमध्ये काम करायचं होतं, त्यामुळे ही जात निवडली आपण. हे दरवाजा जरी उघडा ठेवला तरी सुद्धा बाहेर जात नाही त्या. हे 50 बाय 50चं कंपाऊंड आहे आपलं. ह्याच्या बाहेरचं काय आहे ही शाळेला आपल्याला माहीतच नाही आणखीन.
आता आपण जे लोक वॉल कंपाऊंड करताना आता जाळी कंपाऊंड, तार कंपाऊंड असते, आपण आता ह्या सिमेंटच्या फळ्याचा वापर केला, ह्याचा नेमकं काय आहे ह्याच्याबद्दल?
हे सिमेंटच्या फळ्याचं वॉल कंपाऊंड करायचं म्हणजे कारण असं आहे की आमच्या इथून वडायजवळ, त्यामुळे इथं सापाचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे असं सारखं साप निघतात आणि विषारी साप आहेत. त्यामुळे हे वॉल कंपाऊंड केले आपण की जेणेकरून बाबा काय आत येऊ नये म्हणून ह्यासाठी एवढं केले. ह्याच्या मागचं बाकीचं कारण काहीच नाही.
दुसरं काय नाही.
हां, इथं साप किंवा भटकती कुत्री, रस्ता आहे ना मागे पाठीमाग घराच्या, इथं कुत्री वगैरे येतात. मग ती जाळी वगैरे असेल किंवा तार कंपाऊंड असेल तर त्याच्यातून आत येता येते त्यांना. त्याच्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी आपण फक्त हे प्लेटाचं कंपाऊंड केलेलं आहे.
आता शेळी पालन करताना चारा व्यवस्थापन वगैरे कसं आहे त्या हिशोबाने सांगा की.
चारा आपण ह्यांना 3 टाइम देतो. दर आणि 2 प्रकारचा चारा देतोय सध्या आपण. सकाळी 8 वाजता आपण पहिल्यांदा ह्यांना खुराक देतो. हां, सध्या आता मोठ्या शेळ्यांना खुराक फक्त मकाच चालू आहे, कारण शेळ्या आता सगळ्या आटायच्या आहेत. म्हणजे आता काही शेळ्या आटलेल्या आहेत, काही शेळ्या दूध देतात आणि काही शेळ्या आता ही यायला पण झालेली आहेत, म्हणजे जवळ आलेली आहेत. तर आता सध्या आपण फक्त यांना मका देतोय. अजून एक 15 दिवसांनी आपण यांचा खुराक चेंज करणार आहे. तर पिल्लांना मात्र आपण एक 4 प्रकारचा खुराक मिक्स देतोय.
पिल्लांसाठी?
पिल्लांसाठी वेगळा खुराक देतोय आपण. तर सकाळी 8 वाजता आपण खुराक देतो शेळ्यांना आणि पिल्लांना.
लगेच सकाळी 10 वाजता आपण पहिली वैरण करतो यांना. आपण जी पहिली वैरण करतो ती आपण सुक्या चाऱ्याची करतो. त्याच्यामध्ये आपण फक्त तुरीचं बुसकट देतो ह्यांना. भरपूर देतो, म्हणजे एका शेळीला साधारण एक 1.5 किलो मिळेल असं बुसकट देतो आपण सध्या तुरीचं. त्याच्यानंतर आम्ही दुपारी 2 वाजता एकदा चारा टाकतो यांना.
दुपारी 2ला?
हां, दुपारी 2 वाजता बरोबर. तर मग ह्याच्यामध्ये आपण कुट्टी देतो गवताची.
हां, गवत कुट्टी.
हां, सुपर नेपियर. सुपर नेपियर आहे आपल्याकडं.
सुपर नेपियर आहे का?
सुपर नेपियरची आपण कुट्टी देतो. तर एवढ्या शेळ्यांना बघा आपण 4 कॅरेट कुट्टी टाकतो.
दुपारी 2 वाजता?
हां, दुपारी 2 वाजता. त्याच्यानंतर संध्याकाळी 6 वाजता 4 कॅरेट.
6 वाजता काय वैरण?
गिनी गोलच देतो सध्या आपण, सुपर नेपियरच. हां, सध्या आपल्याकडे दुसरा चारा अवेलेबल नाही.
वाळ्या चाऱ्यामध्ये वर्षात कुठला कुठला आपल्याकडे वापर होतोय?
आपण 2 प्रकारचा वापरतो. कडब्याच्या दिवसात कडबा कुटी करून देतो आणि तुरीचं बुसकट आपण साठवून ठेवलेलं असतं, ते वर्षभर पुरेल एवढं.
तुरीच बुसकट?
हां.
तुरीच बुसकट म्हणजे डायरेक्ट विकत घेता का घरी? म्हणजे
कसं आपण विकत घेतलं असं, म्हणजे शेतकऱ्यांपासून निवडून घेतलेलं आहे. हां, विकत घेतलेलं आहे आपण. आता आपले शेतकरी ओळखीचे असतात, त्यांना सांगून ठेवलेलं असतं आपण की बाबा बुसकट राहू द्या आम्हाला. मग ते आपण विकत घेतलेलं आहे. काय मित्र कंपनीने तसं फ्रीमध्ये पण दिलेलं आहे. तर 12 एकराचं घेतलं होतं बघा. अजून तर भरपूर शिल्लक आहे, म्हणजे पूर्ण पावसाळा जाईल एवढं शिल्लक आहे आणखीन.
12 एकराचं विकत घेतलं?
12 एकराचं घेतलं होतं आपण. आता ही लहान पाटी ही हिटवर यायलेत ना बऱ्याच, त्यामुळे ही जरा त्यांना त्रास द्यायल्यामुळे यांना वेगळं केले जरा आपण.
हां हां आता बोकडामध्ये आता बऱ्याच वेळेस बोकड बडवते, तर बडवलेल्या बोकडाचं काय तोटा होते का काय त्याच्यापासून फायदा, म्हणजे नेमकं बडवते
चला. त्याचा तोटा पण काय नाही आणि फायदा पण काय नाही. तसं बघितलं तर मग आपल्याला आता आपण खच्चीकरण केलेलं बोकड जे आहे का, तसं बघितलं तर त्याचा थोडं फायदाच आहे आपल्याला.
म्हणजे काय
आता मी ट्रायलसाठी ह्यातले 3 नग केलेत बघा खच्चे. हां, यातले 3 नग खच्चीकरण केलेत, पण मला काय त्याच्यात असा एवढा डिफरन्स जाणवला नाही.
आता म्हणते ती खच्ची केलेल्या बोकडाचं वेट गेन वगैरे फास्ट मिळतं काय?
मला तर काय तसा एवढा म्हणजे रिझल्ट वाटला नाही त्याचा, कारण ज्या बोकडाला खच्ची केले उलट मला त्यांचं जरा वजन कमीच वाटायला आले.
कमी वाटायला.
कमी वाटायला आले.
पण ती खच्ची करताना कुठला टायमिंग असावा काय त्या हिशोबानं?
खच्चीकरण तसं तर लहान वयात केलेलं चांगलं. पण आता आपण एक 2 महिन्यापूर्वी केले, म्हणजे आपलं पिल्लं एक 3.5-4 महिन्याचे असताना केले आपण.
शेळ्यांना कुठला चारा असावा म्हणजे वेट गेनला किंवा तब्येती चांगल्या राहण्यासाठी?
शेळ्यांना चारा कुठलाही असू द्या, फक्त पोषक आहार पाहिजे बघा शेळ्यांना.
पोषक.
आता सध्या माझ्याकडे चाऱ्याची जरा टंचाई असल्यामुळे शेळ्या माझ्या खराब झाली त्या हां, नुसतं नेपेरच आहे, दुसरं काहीच नाही सध्या.
नेपेरमुळं.
तर तुम्हाला बघा की आता बघायला मिळेल, जे शेळ्या यायला झाले ते त्यांची तब्येत एकदम स्ट्रॉंग आहे.
आणि ज्या शेळ्या आता बाबा दुधावरच्या त्या खाली येत्या, त्या शेळ्या खराब झालेल्या आहेत.
दूध देते म्हणलं त्यांना उलट जास्त एनर्जी पाहिजे ना?
जास्त एनर्जी पाहिजे त्यांना, खोराक चांगला पाहिजे त्यांना, चारा, कडवळ, मका हे असं ह्याची कुट्टी वगैरे पाहिजे. पण
आता एवढे आता सगळे नग किती आहेत आपल्याकडे?
आता सध्या आपल्याकडं 49 नग आहेत, सगळे कमी केलेत जरा.
49?
हा, 49 नग आहेत सध्या.
आणि त्याचं म्हणजे पूर्ण दिवसाचा किती खर्च येत आहे काय?
तसा खर्च अजून तर आपण म्हणजे दिवसाचा सांगता येणार नाही सरासरी.
पण चारा तर सगळा 100% घरचा आहे?
चारा 100% घरचा आहे सगळा हा.
हा, आणि मग फक्त खुराकाचाच खर्च आहे?
खर्च ह्याच्यात फक्त बघा खोराकाचा आहे. हा, खोराकाचा खर्च.
दिवसाला किती खुराक लागतो दोन टायमात मिळून?
मी एका टायमाला आता सध्या कमी देतोय, तरी एका टायमाला अडीच पायल्या मका देतोय आता सध्या मी ह्यांना.
अडीच पायल्या.
हा, आणि पिलांचा वेगळा, पिलांना एक पायली देतोय, 19 पिलांना एक पायली खुराक देतोय. त्याच्यामध्ये सहा प्रकारचा आपण खुराक देतोय त्यांना. हा, सहा प्रकारचा वेगवेगळा भरडा करून देतोय सगळ्याचं. अशी
म्हणजे कशा कशाच त्यात समावेश आहे?
ती दिवशी म्हणून एक खाद्य मिळतंय, ती एक देतो आपण. मका भरडा, मका आपण भरलेली पण नाही आणि फक्त एका मकाचे 3 ते 4 तुकडे केलेली मका.
म्हणजे मका तुकडा.
हा, मका तुकडा, गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ मात्र पूर्ण बारीक आहे, शेंगदाणा पेंड आणि सरकी पेंड.
म्हणजे दोन पेंड आहेत.
हा, आणि गरजेनुसार आपण हरभऱ्याचा कळणा वापरतो.
आता हिवाळ्यामध्ये शेळ्या पाणी पित नाही, त्यासाठी काय करतात? म्हणजे पाणी जर कमी पिलं तर शेळ्यांमध्ये चमक पण कमी होते.
शेळ्या हिवाळ्यात पाणी पितात, शेळ्या पाणी पावसाळ्यात पित नाहीत.
पावसाळ्यात?
हा, पावसाळ्यात अडचण येते. आता ही नांजे आहे, ही आम्हाला उन्हाळ्यात दोनदा भरावं लागायची. आता कालच्यापासून तेवढीच खाली गेली आहे बघा.
म्हणजे एवढं एवढं पूर्ण
हा, पावसाळ्यात आता एक बघा 4 थेंब पडायला आलेत, शेळ्या सगळ्या आत आल्या. आपण येताना बाहेर होत्या सगळ्या. त्यांना फक्त ओलाव्यापासून संरक्षण करायचं, बाकी काही गरज नाही यांना.
म्हणजे जेवढं कोरडं राहील वातावरण
कोरडा शेड पूर्ण कोरडा पाहिजे म्हणून आम्ही सकाळ जमीन ओली नको म्हणून आम्ही सकाळ संध्याकाळ 2 टाइम ही स्वच्छता करतो फरशीची खालची.
नक्की ओली राहील नाही पाहिजे. आता ही वॉल कंपाऊंड करायचं एखाद्याला जर म्हणलं तरी 50 बाय 50ला किती खर्च येईल साधारणतः? त्याचं म्हणजे कसं स्क्वेअर फुटावर असतं का गुत्ता असतं?
दीड वर्षापूर्वी स्क्वेअर फुटावर असते. 1.5 1.75 वर्षापूर्वी आपल्याला याला 1,05,000 खर्च आला बघा.
हे 50 बाय 50ला?
50 बाय 50ला, आणि हेवी प्लेट वापरली त्याला. हा, 1,05,000 रुपये खर्च आला.
1,05,000. पण ही भक्कम वाटतंय का बा बोकड्यांना?
एकदम भक्कम आहे. आता ह्याला धडका घेता येत काय पण काय अजून तर काय प्रॉब्लेम आला नाही, हालत नाही ते, एकदम भक्कम आहे. कारण खाली खडक आहे याच्या, त्यामुळे त्याचे पोल जे आहेत का एकदम भक्कम सिमेंटमध्ये भरलेले आहेत, त्यामुळे हालत नाही ते काय.
आता वर्षाकाठी आपल्याला किती नग विकायला सापडते आता एवढ्या नगामध्ये?
आता तसं सांगायचं म्हणलं तर मी ह्याची ॲक्च्युली विक्री केलेली नाही अजूनपर्यंत.
म्हणजे आता तुम्ही पाटर वगैरे विकली आहे कधी?
मी माद्यांची विक्री केली नाही, कारण ही जी आपला खेळ आहे ना सगळा, ही एका शेळीपासून केलेला आहे. हा, म्हणजे आता ह्या महिन्यात 3 वर्ष झाली आपल्याला की ही एका शेळीपासून एवढं आपल्याकडे आतापर्यंत झाले. मग एक 10-12 नग नर विकलेत, काय ब्रिडिंगला गेलेत, काय कटिंगला विकलेत.
एक आपला गेल्या वेळेचा जी नर होता रायफल, ते आपण बकरी ईदला विकला.
बकरी ईदला?
हा, बकरी ईदला दिला.
आता हे बकरी ईदला ह्याची मागणी वाढायली म्हणजे मुंबई साईड.
आता ती पिल्लं जी आहेत का, मला आता सध्या रोज 3-4 फोन येतात बघा. तर त्यातली 3 बोकडं बुकिंग आहेत.
बुकिंग आहे ते?
हा, 3 बोकडं बुकिंग आहेत. मुंबईला 2 गेले त्यांनी, एक बेंगलोरला गेले.
मग हे जे जेवढं म्हणजे ह्याला जेवढं जास्त म्हणजे खुराक वगैरे वैरण फेरण भरपूर असेल तर वेट गेन कितीपर्यंत जातं? म्हणजे आपल्या इकडं किती वजन?
शेळ्यांना दिवसाला 4 किलो चारा भरपूर झाला. हा, मग त्याच्यामध्ये तुम्ही सकस चारा द्यायचा फक्त, खुराक वेगळा. 250 ग्रॅम खुराक लय झाला शेळीला एका टायमाला.
किती दिवसामध्ये बोकडं विकायची ते?
आता आतली पिल्लं काय 4 महिन्याची, ती काय 5 महिन्याची आहेत बघा.
एक साधारणतः 30-35 किलोच्या आसपास वजन आहे ते त्याच्यामध्ये.
40 प्लस 2 आहे ती त्यातली. हा.
म्हणजे 5 महिन्यामध्ये विकण्यायोग्य होत आहे ते.
हा, 4 महिन्यामध्ये होते, पण सध्या आपल्याकडे चारा नसल्यामुळे जरा वेळ लागला त्यांना, नाहीतर ती गेल्या महिन्यात विक्री झाली असती त्याची.
आपल्या इथं म्हणजे कटिंगला वगैरे खटकं फिटकं काय प्रॉब्लेम त्याचा?
काही प्रॉब्लेम नाही, काही अडचण येत नाही. ज्यांनी ज्यांनी आता आम्ही इथं कटिंग केलेलं आहे ह्याचं, ज्या ज्या लोकांनी ह्याचं म्हणजे मटण खाल्लेलं आहे बोरचं, तर त्यांची म्हणजे मागणी आहे उलट जी परत कटिंग केलं तर आम्हाला सांगा म्हणले. म्हणजे हे जे नक्कीच आपण काय खात नाही नॉनव्हेज, त्यामुळं हे जी टेस्ट काय माहीत नाही बोकडाची, पण ज्यांनी खाल्लंय ना ते तर मागते.
मग त्याची मागणी, अर्थातच त्यांची मागणी म्हणजे त्यांना त्याचं आवडले म्हणा.
हा, आवडलंय म्हणायचं त्यांना ते. मला बरेच जण म्हणले हे असलं करायला पाहिजे होतं बोरचं, ह्याचं मटण वास मारतं.
हां. हां.
आता इथं येतात ना बाबा, एक आठवड्यातनं 4-5 वेळा तर लोक येतात बघायला, कारण हे जरा वेगळं असल्यामुळं बरीच लोक येतात.
हां. हां.
मग आल्यावर बरेच जण म्हणतात की बाबा हे बोरचं आहे, ह्याला मागणी कमी आहे, ह्याच्या मटणाला मागणी नाही, ह्याचं मटण वास मारतं.
हम्म.
मी त्यांना एकच म्हणत असतो, तुम्ही खाऊन बघितलंय का?
हम्म. बरोबर आहे.
तर म्हणते ते आम्ही खाल्लं नाही. मग लोकांचं ऐकायचं नाही.
बरोबर.
मी इथं बोकड कापून माझं 42 किलो मटण 20 मिनिटात खपले.
हम्म, हम्म, हम्म.
ती चांगलं असल्याशिवाय खपलं का? फक्त 20 मिनिटात 42 किलो मटण विकलं मी.
बरोबर. हम्म, हम्म.
एकदा बोकड कापलं होतं मी इथं, ती मारत होती दावणीत मग.
आता गव्हाणी करताना कुठल्या काळजी, म्हणजे आता शेडमध्ये शेळ्यांच्या गव्हाणीवर कुठल्या काळजी म्हणजे आता तुम्ही तुमचं फार जुनं आहे म्हणलं तुम्हाला लक्षात आलं असेल कशाचा त्रास होतो काय होतो त्याचा.
आता तुम्हाला सांगतो मी आता, ही लय महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या शेळ्यांची गव्हाण कशी असावी.
हम्म. हम्म. हम्म.
ही जी गव्हाण आहे का, ही शेळ्यांसाठी अतिशय घातक आहे, अतिशय घातक आहे.
हम्म. घातक आहे. हम्म, हम्म.
उदाहरण देतो तुम्हाला, ह्या एका गव्हाणीतून एक शेळीचं मुंडकं बसतंय, आपण चारा टाकतो निघून जातो, बरोबर.
हम्म. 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 हम्म.
मग आता ही मागं कशी खाती ती आपल्याला माहित नाही.
हां.
तर हो का, इथं एक तुम्हाला गॅप दिसेल, इथली मी एक रिंग बार काढलाय, तर ती काढायचं कारण सांगतो तुम्हाला.
हम्म, हम्म. मोठा गॅप आहे. हम्म. हम्म.
इथं जे कप्पा होता का ही, ह्याच्यात एका ह्याच्यात 3 मुंडकी अडकली होती, 2 मोठ्या शेळ्या आणि आपला ब्रीडर, या तिघाची ह्याच्यात मुंडकी अडकली होती.
हम्म. मग तीन शेळ्यांनी एकदम घातलं. हां. हां. हां.
आणि अशी कंडिशन होती, की आता ती काढायचं तर कसं हे असं म्हणजे आडवी पडली होती ती.
तोडल्याशिवाय हां हां
नाही वडायला एक त्यातलं, पण आम्ही येऊन बघितलं तर त्यातले एक नर आणि एक शेळी आडवी पडली होती. मग ती काही त्यांचं आता ओढून तर निघणं शक्य नाही, कारण सगळे शिंग मोठी आहे ती. तर मी हे हातोड्याने बार तोडला आणि ती बाहेर काढलं. मग मला त्यावेळेस ती ध्यानात आलं की बाबा ही कप्प जे आहेत ही घातक आहेत.
हां हां
ही जी कप्पा आहे का शेळ्यांचा जी मुंडकं घालतो ती हा त्याला काहीच नको आहे, फक्त ही नको आहे.
फक्त आडवा सपोर्टर पाहिजे.
मी बऱ्याच ह्याचं काढलंय बघा आता, जे पिलांचं तर पूर्णच काढलं, उभा बार नको आहे याला, आडवा सपोर्टर पाहिजे जेणेकरून
उभं बार नको आहे तर. हां हां आडवा सपोर्टर पाहिजे. एक 6 तोंड घाला 6 इंच जागा बस होती का शेळीला?
भरपूर झाली 6 इंच काय, फक्त नाराला थोडी अडचण येते, कारण ती शिंग जसं जसं तो मोठा होईल का ती शिंग खूप मोठी होते, नाराला फक्त अडचण येते.
आता ही पाईप आहे का काय आहे प्लॅस्टिकचं फायबरचं?
हे आपलं 200 लिटरचं जे टिपड असते का फायबर ड्रम, त्याचे आपण 3 भाग करून एक दावण बनवलेले.
हम्म, हम्म, हम्म. त्याच्या कटिंगचा
हां, एका ड्रमचे 3 भाग करायचे आणि त्याची दावण बनवलेली आपण.
ही त्या एका ड्रममध्ये किती रनिंग होते?
9 फुटाची दावण होते.
9 फुटाची.
हां, 3 फुटाचं टिपड असते, 3-3 फुटाचे असे 9 3 तुकडे करून काय 9 फुटाची दावण तयार होते एक.
हम्म, हम्म. आता शेळ्या एकदम विल्यानंतर काय काळजी घ्यावी असते? कारण आता ह्याची पिले त्याला, तिची पिले ह्याला.
बोरच नाही तर कुठली पण शेळी पालन असू द्या, तर त्याच्यात एकच काळजी घ्यायची.
हां. हम्म,
ज्यावेळेस आपली शेळी विते, बाबा तिला काय पिल्लं होतात, पाठ होईल बोकड होईल, त्यावेळेस ह्या शेळीला ना दूध जास्त आहे बोरला, दूध जास्त असल्यामुळे ती पिल्लं लहान असतात, त्यांना ह्यांचं दूध सरत नाही.
हम्म, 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 हम्म,
मग ती तुम्हाला आता इथं उदाहरण बघायला मिळेल बघा, तर ह्याचं दूध जे सडात शिल्लक राहते का ती पिल्लाला सरत नाही, त्यामुळे ह्याला मास्टायटिस होतंय.
हम्म, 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 हम्म,
तो का ही शेळीला मास्टायटिस झालं बघा, एक सड गेलं त्याचं त्याच्यात, त्याच्याकडे आमचं लक्षच नाही.
हम्म. हां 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 हां
तर त्या पिल्लाला तिला एकच पिल्लू झालं आणि ती पहिलं रुपाट आहे, तर तिचं दूध पिल्लाला सरत नव्हतं, आमचं लक्ष गेलं नाही.
हां हां हां
मग ती कास सुजल्यानंतर आम्ही बघितलं तर पूर्ण ती सड निकामी झालं तोपर्यंत.
हां.
ही 2 शेळ्यांना आपल्यात प्रॉब्लेम आलं. मग ते आमच्या डोक्यात आलं बाबा की पिल्लांना पहिलं 15 दिवस दूध हे शेळीचं काढणं गरजेचं आहे, त्याला पाहिजे तेवढं कासात ठेवायचं आणि बाकी दूध काढून घ्यायचं.
हम्म, हां. हम्म, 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 हम्म.
म्हणजे शेळीच्या कासाला काय आजार येत नाही शक्यतो.
पण आता बऱ्याच वेळेस काय होतं, एक पिल्लू शेळी कधी एखाद्या पिल्ल्याला जवळ घेत नाही काय, अशी बी समस्या येते.
तसं होतंय. आता समजा ह्या शेळी एखादी शेळी आहे बाबा, तिला एक पिल्लू झालेलं असते पहिल्यांदा, दुसऱ्या वेळेस जर 2 पिल्लं झाले तर त्यातलं एखाद्या वेळेस ती पिल्लू घेत नाही.
हम्म,
आता आपल्यात पण झाले तसं.
हम्म,
हां, एका शेळीला गेल्या वेळेस एक झालं आणि ह्या वेळेस 2 पिल्लं झाली, तर त्यातलं एक पिल्लू घेतलंच नाही तिला.
हम्म, हम्म,
आम्ही लय प्रयत्न केला त्याला पण नाही घेतलं शेवट तिनं. तर तो का ती एक ती जी आईला जी पेलेलं आहे का तो का ती बसलेला आतलं बोकड आहे ती तीच आहे, त्याला पाजलं तिनं.
हम्म, हां. हम्म,
आणि दुसरा एक नर आहे तिचाच भाऊ, त्याला पाजलं नाही तर त्याची जरा तब्येत म्हणजे ग्रोथ कमी झाली जरा.
हम्म. त्याची ग्रोथ पण परिणाम झाला. वरच्या दुधावर किती जाऊ शकते ती पिल्ली?
तो का ही तेच आहे बघा दुसरा भाऊ, ह्याची ग्रोथ कमी झाली जरा.
होय. वरच्या दुधावर म्हणजे पिल्ली सांभाळून एखादं वरच्या दुधावर वगैरे शक्य आहे का ती?
शक्य आहे पण त्याला दूध म्हशीचं किंवा खिलारचं पाहिजे, जर्सीच्या दुधावर नाही होत.
हम्म,
मी ती प्रयोग करून बघितलं सगळं. ज्यावेळेस मी गिर गाईचं दूध पाजलं पिलांना, त्यावेळेस पिलांची ग्रोथ मला चांगली वाटली, कारण आपल्याकडे 9-10 लिटर दूध आहे गिरचं, घरची गाय असल्यामुळं, तर त्याची ग्रोथ चांगली वाटली मला. म्हशीचं पण मी विकत आणून पाजून बघितलं, म्हशीच्या पण दुधानं ग्रोथ चांगली वाटली. पण म्हशीच्या दुधाला थोडं पाणी मिक्स करून द्यावं लागतंय, नाहीतर ते डायजेस्टला प्रॉब्लेम येतो.
लसीकरणाचं काय कसं नियोजन?
लसीकरण आपण खरं सांगतो तुम्हाला अजूनपर्यंत केलंच नाही.
लसीकरण म्हणजे कसं आपल्या शेळ्याचा कुठं संपर्कच येत नाही.
आपल्या शेळ्या पहिली गोष्ट म्हणजे ह्या कंपाऊंडच्या बाहेर नाहीत, दुसऱ्या शेळ्या इथं येत नाहीत.
हां. हां.
त्यामुळं मला लशीचं काय एवढं म्हणजे द्यावं असं काय वाटलं ना. आता सध्या आमच्या या भागात PPRनं धुमाकूळ घातलेला आहे भरपूर.
हम्म. हम्म.
म्हणजे लोकांची जी शेळ्या आहेत पेरस्ती म्हणा ते PPRचा धुमाकूळ चालू आहे.
हम्म.
माझ्या इथं काय दिसतंय बाबा तुम्हाला? काहीच नाही, फ्रेश आहेत सगळे एकदम शेळ्या. मी काय करतो माहिती आहे का, मला ह्यातलं एक गणित सापडलंय बघा.
हम्म.
शेळ्यांचं डायजेस्ट जर तुम्ही चांगलं ठेवलं, पचनक्रिया, तुमच्या शेळीला कुठलाही संसर्गजन्य आजार येत नाही, PPR येत नाही किंवा ETV येत नाही.
हम्म. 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 त्यासाठी काय करावं लागतं नियोजन?
त्यासाठी मी आठवड्यातून दोनदा
हां.
मंगळवार आणि शुक्रवार शेळ्यांना जेनेक्स कंपनीची एक बोलस मिळते, जेलिटास म्हणून, ईस्ट कल्चर आहे त्याच्यामध्ये, त्यात ह्युमनचं पण ड्रग आहे.
हम्म. हां. हम्म, हम्म.
ती मी आठवड्यातून दोनदा सगळ्या शेळ्यांना एक 30-35 गोळ्या खुराकात भोगा करून देतो.
भोगा करून.
हां, आठवड्यातून दोनदा. त्यामुळे ह्यांचं डायजेस्ट एकदम मस्त राहते. तुम्हाला बघा कुठलं पिल्लू डंगळताना दिसणार नाही, काय नाही. जरी एखादं पिल्लू आपलं पातळ संडास केलं तर त्याला त्यानं खोराक कमी जास्त खाल्यामुळे तेवढं होतं, संध्याकाळपर्यंत थांबून जातं, काय अडचण येत नाही.
हम्म, हम्म. जे कुठली जेलिटास?
जेलिटास म्हणून बोलस आहे शेळ्यांसाठी, ती वरदान आहे गोळी.
हम्म, हम्म.
मी आठवड्यातून दोनदा देतो.
आणि त्याबरोबरच आता दगडीची समस्या वगैरे तुम्ही म्हणलात मागाशी, ती पुढच्या व्यतामध्ये क्लिअर करण्यासाठी काय?
ते 100% कव्हर होतंय, थोडाफार खर्च होतो त्याला.
हां.
आटवताना ज्यावेळेस शेळी आपली आटेल ना त्यावेळेस आपण त्याला उपचार करून टूप वगैरे कॅप्राविनची सोडून त्याला होऊ शकते ते क्लिअर.
होत आहे, कवर होत आहे.
हा, होतंय. आपलं गेल्या वेळेस झालेलं ती क्लिअर झाली. ह्यावेळेस 1.5 लिटर दूध दिलं शेळीने त्या.
आता भविष्यामध्ये काय नियोजन आहे नेमकं आता?
माझं टार्गेट असं आहे की अजून एक 2 वर्ष जे काय आपल्यात माद्या जन्मतील त्या ठेवायच्याच.
फिमेल. हम्म, हम्म.
कारण मी ही सुरुवात केली का एका शेळीपासून केली हे तुम्हाला माहीत आहे.
हम्म.
आपण एक शेळी आणली होती, पिल्लू आणलं होतं एक पिशवीत घालून, तर त्याच्यापासून आपल्याला 3 वर्षामध्ये एवढं नग झालेत.
हम्म. हम्म.
तर मग आता ह्याच्यापासून अजून 2 वर्ष जेवढे होतील तेवढे ठेवायचे.
हम्म.
नंतर मग आपण आता सध्या मी विक्री बी करतोय. आता जवळचे कोण आले पाहुणे म्हणा, मित्र कंपनी म्हणा, त्यांनी एखादा नग माहिती तर मी देतो त्यांना, असं काय नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर
म्हणजे एवढं पूर्ण पण म्हणजे हे नाही पण.
हा, दिलेत मी एक 7-8 नग दिलेत.
हां.
आपलं एवढं आता काही लोकांना खरं वाटणार नाही की एका शेळीपासून एवढं वाढलंय, तर त्याच्या मागचं कारण पण तसं आहे साहेब.
हां. हां.
आपल्या शेळीमध्ये अजूनपर्यंत एकही पिल्लू मरतूक झालेलं नाही, नाही झालेलं.
मरतूक झालं.
आता हो का, ही जी पिल्लू आहे का
हम्म.
ही पिल्लू चौथ्या महिन्यात जन्मलेला आहे. हां, त्याच्या अंगावर केस सुद्धा नव्हती. तर त्याला मी 2 महिने एवढी काळजी घेतली. त्याला मी रूममध्ये ठेवत होतो संध्याकाळी. 2 महिने चांगली काळजी घेतली. बघा, आता ती 4 महिन्याचं पिल्लू आहे. तुम्हाला खोटं वाटेल, मला आता ते एका जणानं, गावातल्याच एका मित्रानं 25,000 रुपयाला मागणी केली, मी दिलं नाही त्याला, कारण मला ते ठेवायचं आहे. कारण मी त्याला चौथ्या महिन्यात वाचवलेलं आहे मला त्या. आणि विशेष म्हणजे ते एकदा हिटवर येऊन गेले. हां, 4.5 महिन्याच्या आसपासचं वय आहे बघा त्याचं आता.
आता नराची निवड करताना नर, आता नराविषयी न आपल्या ह्याच्या मेलविषयी जरा माहिती द्यायची.
नराविषयी माहिती सांगायचं म्हणलं तर कसं माहिती आहे, आता तुम्ही या शेडमध्ये आले किंवा आणखीन कोण पण येतात, ती तुमच्या शेळ्या बघायच्या अगोदर तुमचं ब्रीडर काय आहे ही बघते ती. त्यामुळं आपल्या शेडमध्ये ब्रीडर हा टॉपचा पाहिजे. मग अगोदर आपल्याकडे होता ना, तो थर्ड जनरेशनचा नर होता, रायफल म्हणून. तर तो आपण बदलला. आता ही बच्चा आणलाय आपण एक, हे पिल्लू आहे आणखीन, हे ह्याचं काही फार वय नाही आणखीन. तर ह्या आपण जाधव सरांच्या शेडवरून फुल ब्लडचा हे बच्चा घेतलाय.
जाधव म्हणजे?
निलेश जाधव सर.
निलेश जाधव.
हां, त्यांच्या दाताला आता चौसा आहे.
आता दाताला किती आहे? चार दात आहे.
चार दाताला आहे. अजून लय मोठा होईल. तरी आता ह्याचं वेट आम्ही कमी केले जरा. आता शेळ्या हिटवर आलते, त्याला जंप घ्यायला येईना. तेवढी हिट आम्ही फेल घालवली, पण ह्याचं वजन कमी केलं, जवळजवळ एक 13 किलोच्या आसपास वजन कमी केले.
हां हां
आता सगळ्या शेळ्या त्याने मेट केल्या. रिझल्ट मस्त आहे. ह्याच्यावर एक आपली 4-5 पिलांची बॅच पडली.
ह्याच्यावर ना?
हो, 4-5 पिल्लं तिचीच आहेत. एकदम म्हणजे जबरदस्त. हो का, ही पाट तिचीच आहे बघा, जबरदस्त क्वालिटी.
बोकडाचा रिझल्ट सहा दाताच्या पुढे एकदम चांगलं पडतात ना?
सहा दाती बोकड झाल्यानंतर खरा नर भरात येतो. हा, आता त्याच्या बघा गाळ्याला अशा गोळ्या पडायला, म्हणजे त्याचं वेट कमी झाल्यामुळे गोळ्या पडायला लागल्या. नाहीतर भरदार नर होता असा. अतिशय मारका नर आहे. त्यामुळं ती हा, त्रास द्यायला जरा शेडमध्ये आलेल्यावर.
Aggressive व्हायला?
त्यामुळे त्याचं जरा वजन कमी केलं आणि त्याला जरा हे अशा हातात काठी घेऊन यावं लागते, तरच ती येऊ देते, नाहीतर ती मारते जरा. बोरचं नर जरा मार्क असते.
शेळ्यांमध्ये जरा मारामारीचा प्रॉब्लेम राहते ना?
शेळ्यांमध्ये मारामारीचं राहते बरं का.
चारा चारा कमी पडल्यावर बहुतेक.
टक्कर लागते ह्यांची सारखं. चारा नाही, आपण ह्याला चारा कमी करायचाच नाही हो. आपल्याला पिलांची वाढ पाहिजे, शेळ्यांची तब्येत स्ट्रॉंग पाहिजे, तर चाराही पाहिजे. आता ह्या का कसं आहे, पाऊस कमी आहे जरा, मकाला पेरणी उशीर झाला, उन्हाळा होता, मका ही मिळालीच नाही ना, हिरवा चारा मिळाला नाही. मुरघास देत होतो, मुरघास संपला. तर हिरवा चाराही पाहिजे ह्यांना. असं काय नाही की बाबा 100% कोरडा चारा. 60% चारा कोरडा पाहिजे, 40% चारा हा हिरवा पाहिजे. पण आता आपल्याकडे उलटं झालंय. एक 20% चारा आपण सुका देतो सध्या अवेलेबल नसल्यामुळं.
कारण आता हाही चारा आपल्याला पावसाळ्यात लागणार आहे, त्यामुळे आपण त्याला कमी प्रमाणात एक टाइमच देतोय फक्त. नाहीतर मी अगोदर 2 टाइम सुका चारा द्यायचो आणि एक टाइम ओला चारा द्यायचो.
तर मित्रांनो, आपण ज्या शेळी शेडला व्हिजिट दिली आहे, तुम्हाला याचं नियोजन कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जे जे कोणी शेळी पालक आहेत त्यांच्याकडे, तुमच्याकडे कुठल्या व्हरायटीची शेळी तुम्ही सांभाळता किंवा तुम्हाला कुठल्या व्हरायटीची शेळी आवडते ते पण मित्रांनो कमेंट करायला विसरू नका.
इकडून ये. इकडून ये. आता तुम्हाला एक शेळी दाखवतो. माझी पहिला रुपाट आहे बघा. बोर का निवडली ही तुम्हाला बघा कळेल आता. तिकडून येते शेळी धरायची. ये पण यायला झालेली.
पुढे जा, पुढे जा लवकर.
ये पटकन ये, बाहेर येली, बाहेर येली, धर धर दिला. हो काही माझी पहिला रुपाट आहे. एक नंबर क्वालिटी. 2 पिल्लं फिक्स आहेत बाई. 8 या 2-4 दिवसात येईल आता ही.
आता ही दाताला किती आहे?
दाताला ही आता दुसरी असेल.
दुसरी असेल ना?
दुसरी असेल किंवा चौशे असेल.
एक साधारण 70 किलो आसपास वजन असेल तिचं.
70 किलो वजन असेल तिचं. पहिल्यांदाच आहे बघा ती पाट.
कसाचं ठेवण फिवण
हा मस्त एकदम. आता ह्या 4-5 दिवसात
ती कुठल्या पकडावरची जन्मलेली?
की तुमच्याकडे जी नर होता का आपण पहिल्यांदा हा, म्हणजे आपल्याकडे एक शिडी होती.
पहिल्यांदा आणलेला.
पहिल्यांदा आपण तुमच्या नरावर भरलं होतं, त्याच्यावर ती पाट झालेली आहे. हा, पण तिला आपण लवकर भरलीच नव्हती, बघावं म्हणलं जरा लेट भरावं म्हणून तिचा रिझल्ट घ्यायसाठी जरा उशिरा भरली तिला.
आणि आता ही आता हाय असताना गाभण?
हा,
आता हाय येणार गाभण आहे ना?
हा, आता ह्या नरावर गाभण आहे. तिची पिल्ल आता बघासारखी होणार आहेत बघा, एकदम क्वालिटी जबरदस्त.
तिचं स्ट्रक्चर फिक्चर एकदम जबरदस्त आलंय.
ते उशिरा भरल्याचा फायदा ते येतो बघा. शेळी मी तर म्हणतो दात लावल्याशिवाय भरायलाच नाही पाहिजे.
भरलाच नाही पाहिजे ना?
हा, भरायलाच नाही पाहिजे.
एक साधारणतः
बघा आता ही शेळी, ही शेळी गाब गेलेली आम्हाला माहित नाही. ह्यातली गेले आता ही शिकत चालू आहे आपण ह्याच्यात. आता ही आपण मोकळ्या चालू आहे. ह्यातले 5-6 शेळी आहेत बघा. ओका ही एक शेळी.
ही लवकर कमी वयात गाब गेले.
ही गाब गेलेलंच माहित नाही ते आपल्याला.
हां हां
ती डायरेक्ट कासला लागल्यानंतर मग कळलं आम्हाला की बाबा शेळ्या गाब आहे.